नमस्कार, मी आहे रुबी आणि रुबी म्हस्के रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या रुबी म्हस्के रेसिपीवर घेऊन आलेली आहे
बिना पाकाचे rava ladu. पाकातले केले तर पाक चुकण्याची भीती. अगदी दाणेदार लाडू. टेक्स्चर बघा किती मस्त रवाळ दिसतंय ना, तोंडात टाकताच विरघळणारे. खूप सोपे आणि झटपट पद्धतीने आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे दाणेदार rava ladu. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लाडू करता या ठिकाणी आपण पिठी साखर घेतलेली आहे. या ठिकाणी आपण हा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये करून घेऊ शकता, पण खूप बारीकही करू नका. तर या ठिकाणी आपण वेलदोडा आणि जायफळ घेतलेले आहे, मनुके घेतलेले आहे आणि गावरान तूप घेतले. याचे संपूर्ण प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तुम्हाला जर हवे तर तुम्ही तुमच्या प्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर बघा या ठिकाणी आपण हे वेलदोडा आणि जायफळची या ठिकाणी ही पूड करून घेणार आहोत. तर ही डायरेक्ट नाही होत, त्यामुळे आपण हे मिक्सरमध्ये थोडीशी साखर घालून याची बारीक पावडर करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्सरमध्ये करून घेऊया. या ठिकाणी आपली ही पावडर झालेली आहे, आपण बघू शकता. तर चला आता आपण कढई तापवूया. या ठिकाणी मी ही कढई तापवलेली आहे आणि यामध्ये आपण हे गावरान तूप घेतलेले आहे. तर आता हे कढई तापल्यानंतर आपल्याला लो टू मीडियम he gas करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने यामध्ये आपण आता रवा घेऊया आणि हा रवा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. मी आपल्याला सांगू इच्छिते की जर तुम्ही जाड रवा जर वापरत असाल तर हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, पण खूप बारीक करू नका. तर आपल्याला हा किंचित थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे रवाळच ठेवायचा आहे. आणि मंद आचेवरच बघा आपल्याला हा सतत हलवत राहायचा आहे. रवा मस्तपैकी आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करू नका, तर आपल्याला ही मीडियमच ठेवायची आहे आणि पूर्ण मंद ठेवली तर अतिउत्तम, कारण हे जे आपण फराळाचे पदार्थ करतो तर यामध्ये पेशन्स असलेले केव्हाही चांगले. तर बघा अशा पद्धतीने आपण हा मंद आचेवर छान मस्त गुलाबी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. बारीक रवा असेल तर काही प्रॉब्लेमच नाही, पण जर तुम्ही जाड वापरत असाल तर तो नक्की मिक्सरला थोडासा बारीक करून घ्या.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कुठलाही घेतला तरी हरकत नाही. याचा फार रंग आपल्याला तांबूस करायचा नाही, तर आपल्याला हा थोडासा गुलाबी रंगावरच भाजायचा आहे. तर यासाठी आपण थोडेसे अजून तूप घेतलेले आहे आणि तूप आपण सुरुवातीलाच खूप घातलेले नाही, तर आपल्याला जसे लागणार आहे तसे आपण थोडे थोडे घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा सतत हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण अशा पद्धतीने हे हलवून घेत आहोत. मंद आचेवरच करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण हे बेदाणे घालूया आणि बघा हे देखील आपल्याला मिनिटभर छान भाजून घ्यायचे आहे. तर याचा छान गुलाबी रंग होईपर्यंत आपण हा रवा भाजून घेत आहोत आणि एक मिनिटभर हे आपण मस्तपैकी अजून भाजून घेऊया. अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला हे हलवत राहायचे आहे. हे अजिबात बुडाला लागता कामा नये. 10 मिनिटं आपला मस्त भाजून झाला आहे आणि बघा याचा रंग किती मस्तपैकी गुलाबी झालाय. गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. आपण ही आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त किती गोड प्रमाणात ठेवायचे त्याप्रमाणे घालू शकता. आणि ही प्रोसेस आपल्याला गॅस बंद करूनच करायची आहे. लक्षात असू द्या की पिठी साखर आपल्याला गॅस बंद करूनच आपण यामध्ये ॲड करत आहोत. आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून घेऊ. चमच्याने आपल्याला हे सतत हलवून घ्यायचे आहे. हे सतत हलवत आपल्याला अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आता आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली वेलची पूड एकत्र करूया. मी पुन्हा एक वार आपल्याला सांगू इच्छिते की पिठी साखर आणि वेलची पूड हे आपल्याला गॅस बंद करूनच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घेऊया. मस्त सुवास दरवळत आहे इलायची पूड आणि जायफळाचा. तर बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून घेऊया. यात आपण साखर घातल्यामुळे साखरेला ओलसरपणा येतो. तर बघा हे सर्व एकत्र करून घेतलेले आहे आपण आणि हे आपल्याला खाली काढून घ्यायचे आहे. आणि यावर आपण हे झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे झाकून ठेवणार आहोत. तुपामध्ये हे छान मुरेल. तर बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून यावर आपण आता झाकण ठेवूया. 20 मिनिटं झालेली आहेत आणि यानंतर आपण बघा हे मिश्रण आपले मस्तपैकी फुललेले आहेत. हे थोडेसे कोमटच घ्यायचे आहे. हे आपल्याला उलटणीने अशा पद्धतीने आपण हे हलवून घेऊया.
याचे आपल्याला लाडू बांधायचे आहे. थोडे कोमटच असताना हे लाडू आपल्याला बांधायचे आहे. लहान किंवा मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडे थोडे करून आपल्याला याचे लाडू तयार करायचे आहेत. तर यासाठी मी बघा रूम टेम्परेचरचे दूध घेतलेले आहे. तर हे दूध मी तापवून थंड करून घेतलेले दूध आहे आणि हे जे मिश्रण आहे आपले हे कोमट आहे. तर यामध्ये आता आपण हे दूध मिक्स करणार आहोत. जसे लागेल तसे, फार जास्त घेऊ नका. तर बघा अशा पद्धतीने आपण हे लाडू वळायला घेऊया. अशा पद्धतीने आपण लाडू तयार करून घेऊ. आपल्या सांगितलेल्या व्हिडिओच्या पद्धतीने जर आपण केले तर हे लाडू मस्तपैकी होणारच. त्याच प्रोसेसने नक्की करा. पण जर नाहीच बांधले गेले, जर तुम्ही नवशिके असाल तर तुमच्यासाठी एक टिप देऊ इच्छिते की जर नाही बांधले गेले तर तुम्ही हे मिश्रण परत एकदा मिक्सरला फिरवा. तर बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित लाडू बांधले जात आहेत. आपण हे असे सर्व लाडू करून घेऊ. हा अजून एक लाडू मी आपल्याला करून दाखवते. ते लहान किंवा मोठे तुम्ही तुमच्या साईजने घेऊ शकता, पण मी हे मीडियम साईजचे केलेले आहे आणि हे लाडू मी आणि यामिनीने केलेले आहे. तर बघा अशा पद्धतीने हे लाडू मस्त अप्रतिम लागतात आणि करायला फार वेळही लागत नाही. खूप सोपी आणि झटपट अशी ही रेसिपी आहे. तर ही तुम्ही नक्की ट्राय करा. 1 किलो बिना पाकाचे rava ladu, बिना झंझट 1 तासात खुसखुशीत रव्याचे लाडू जिभेवर ठेवताच विरघळणारे. बघा या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत 1 किलोचे rava ladu.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या रेसिपीला असाच छान प्रतिसाद असू द्या. फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून रेसिपी येईल तर सर्वात अगोदर आपल्यालाच नोटिफिकेशन मिळेल. अशाच छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात.